मनोज जरांगेंचा भुजबळांवर पलटवार, पाय तोडण्याची भाषा करणाऱ्यांनी सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया. मराठा आरक्षणावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांच्यातील वाकयुद्ध संपण्याचे नावच घेत नाहीये. आज सकाळीच छगन भुजबळांनी जरांगेचे शिक्षण काढत त्यांच्या संस्कृतीवर प्रश्न उपस्थित केले होते. यावर आता तुमची संस्कृती काय, कोयत्याच्या कुऱ्हाडीच्या काठ्याच्या आणि पाय तोडण्याची भाषा करणारे तुम्ही राज्याला काय संस्कृती शिकवणार, असा सवाल उपस्थित करत मनोज जरांगे पाटीलांनी भुजबळांवर पलटवार केला आहे. माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे. थोडे शिक्षण कमी असले तरी चालेल, कोणाला कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असणे गरजेचे असल्याचे विधान chhagan bhujbal यांनी मनोज जरांगेंना टोला लगावत होता. भुजबळांच्या या टीकेला आता जरांगेंनी चांगलाच समाचार घेतला आहे. भुजबळ जरा सुधरा, सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकावा, काय बरगळेल तो माणूस, काय झालं असेल बरं तुम्हाला. महाजन साहेबांना तीनदा सांगितले जाऊ द्यांना, फाटकून तेही येणार. काय बोलतो एवढा मोठा माणूस, चांगले विचार आहेत तुमचे. तुम्ही मला संस्कृती शिकवावी, संस्कृतीचा तुमचा अनुभव आणि वयावरून समोर आली. तुमची संस्कृती काय कोयत्याच्या कुऱ्हाडीच्या काठ्याच्या आणि पाय तोडण्याची भाषा करणारी आहे. तुम्ही काय राज्याला सुसंस्कृती शिकवणार, अशी आमची संस्कृती कशाला काढता, असा सवाल थेट सवालच जरांगेंनी भुजबळांना केला आहे. तसेच गोरगरिबांचा वापर करून आमच्या मराठा आणि ओबीसीत उगाच भांडायला लावता, पण आमचे प्रेम तुटणार नाहीये, कितीही प्रयत्न करा, जाऊ द्या, मला त्याला महत्त्व द्यायचं नाही, अशा शब्दात जरांगेंनी भुजबळांवर टीका केली. मी जर म्हटलं असतं ना चला 25 डिसेंबरला मुंबईत, तर लोक दनादना गेले असते आणि 2 दिवसात माघारी आले असते. राज्यात आणि देशात काही आंदोलने अशी झाली आहेत ती लाखोंच्या संख्येने एकत्र आली आणि मग मोडली. का मोडली यामागची कारणे बघावी लागतील. भावनेच्या आहारी जाऊन जनता मागे आहे म्हणून काहीही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची, समाजाला फसवायचं हे माझ्याकडे होणार नाही, असे जरांगेंनी स्पष्टपणे सांगितले. आमच्याकडे 2 पर्याय आहेत. आम्ही शेतकरी सुद्धा आहोत, इथे कापसे वेचायला जवळ आली आहेत, गहू आणि ज्वारीचेही पिकं आहेत, यांना एक एक पाणी दिले तर संपूर्ण पीक आमच्या पदरात पडेल. आता या 10 ते 20 दिवसात कापसे वेचली तर आमच्या पदरात 70% पीक पडतंय, मग राहिलेली 20 ते 30% कामे सहज शक्य होतील. मला त्यांचा मागचा विचार करणं गरजेचे आहे. मराठा इकडची कामं उरकून तिकडे लढायला निघणार आहे, म्हणून आम्हाला वेळ पाहिजे. सरकारला एक घंटा दिली आहे आणि देणार सुद्धा नाही, अशी भूमिका देखील जरांगेंनी मांडली. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता बघूया या संदर्भात नवीन माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.